Vasai Virar महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक अनिलकुमार पवार यांच्या घरी आज सकाळी 6 वाजल्यापासून ईडीची छापेमारी सुरू झालेली आहे. आयुक्त स्वतः त्यांच्या निवासस्थानी आहेत आणि निवासस्थानी असताना सकाळी ज्यावेळेस ईडीचे अधिकारी आले त्यावेळेस त्यांनी प्रथम दार बंद ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मात्र ईडीच्या अधिकाऱ्यांनी हे दार काढून त्यांच्या घरामध्ये आतमध्ये शिरले आणि त्यानंतर त्यांच्या घरामध्ये पूर्णपणे सर्चिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. सध्या ईडीचे जे अधिकारी आहेत जवळपास 4 ते 5 तासापासून जे ईडीचे अधिकारी त्यांच्या घरामध्ये सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे. काल अनिलकुमार पवार यांना महापालिकेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा निरोप समारंभ देण्यात आला आणि आज मात्र सकाळी 6 वाजल्यापासूनच ईडीने त्यांचं त्यांच्या घरामध्ये येऊन स्वागत केलेलं आहे. आता या ईडीच्या छापेमारीमध्ये अनिलकुमार पवार यांच्यासोबत काल पूर्ण ज्या शेवटच्या फाईल कोणत्या काढण्यात आलेल्या होत्या, त्यांचा काय व्यवहार होता, त्यांच्या घरामध्ये काय मिळालेला आहे, रात्री कुणाकुणाची मीटिंग झाली, हे सर्व ईडीचे अधिकारी तपासत.